विश्वजीत भोसले यांना नगरसेवक. शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख एक आदर्श समाजसेवक विश्वजीत उर्फ मुन्ना भोसले यांच्या वतीनं असंघटित नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी संचाचे वाटप शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत, भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिल सावंत, पंढरपूर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले, मार्गदर्शक किरण अप्पा भोसले, इंजिनियर सोमनाथ काळे यांच्या हस्ते करण्यात आले. कर्नल भोसले चौक तरुण मंडळाचे युवा कार्यकर्ते आणि पंढरपूर शिवसेना शहर प्रमुख विश्वजीत उर्फ मुन्ना भोसले यांनी लोकोपयोगी काम करून आपलं नाव कमावलंय. वेगवेगळ्या कार्यक्रमातून सर्वसामान्य गोरगरीब लोकांना मदत करण्याचं व्रत हाती घेतलंय. त्यांना येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत आपणाला नगरसेवक म्हणून पाहायचं आहे, त्यासाठी विश्वजीत भोसले यांना सर्वांनी सहकार्य करा, असे आवाहन देखील भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिल सावंत यांनी केले. तसेच काही पदाधिकाऱ्यांना काम करण्याचा सल्ला दिला. शहर प्रमुख विश्वजीत भोसले यांच्या कार्याचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत.
नवीन आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, याच्यामध्ये तर खूप मोठं काम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर सुशिक्षित बेकार असतील, लाडका भाऊ, अशा अनेक योजना. काल पाहिलं असेल आपण, मुख्यमंत्र्यांनी ST कामगारांना सुद्धा त्यांच्या पगारामध्ये भरघोस प्रमाणामध्ये वाढ करून STचा संप मिटवला. बऱ्याचशा शासनाच्या कर्मचारी, कामगार, अधिकारी यांचे जवळजवळ सगळे प्रश्न मिटवीत आलेले आहेत, मिटलेले आहेत, अजून काही राहिले तेही मिटतील. आणि महाराष्ट्राचं हे युतीचं सरकार ज्या पद्धतीनं काम करतंय आणि या कामाची जी काय प्रशंसा आहे किंवा प्रचार आहे, प्रसार आहे, ते आपल्या सर्वसामान्य माणसांनी केला पाहिजे. आज तुम्ही इथं तुम्हाला भांड्याचे किट मिळत आहेत, बँकेमधून तुम्हाला 2 महिन्याचे एकदम 3-3 हजार रुपये मिळाले. सर्व माता भगिनी त्यामध्ये खुश आहेत. जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांच्यासाठी 6,000, 8,000 आणि 10,000 या पद्धतीमध्ये पैसे त्यांच्यावरती त्यांना देण्यात येत आहेत. आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी, कामगारांचा, सर्वसामान्य गोरगरिबांचा, ह्याच्यासाठी हे सरकार काम करत असताना विरोधक ज्या पद्धतीनं त्यांच्यावरती टीका करतात आणि खोटे नॅरेटिव्ह सेट करून जो अपप्रचार ते करतायत त्यांना कुठेतरी चपराक बसली पाहिजे.
कार्यक्रमात आहे, एक 10-15 मिनिटात फोन करतो.
म्हणून आपल्या सगळ्यांचं हे कर्तव्य आहे की हे काम करणारं सरकार आहे. पुन्हा महाराष्ट्रामध्ये युतीचंच सरकार यावं यासाठी आपण सगळेजण काम करतो आहोत आणि त्याचा प्रसार आणि प्रचार आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून गेला पाहिजे. मी माझ्या शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं, तर संजय बरपट्टे संघटक आहेत. आज मुंडाने जसा इथं कार्यक्रम घेतला तसं तुम्ही तुमच्या वार्डामध्ये जर तुम्हाला भविष्यामध्ये नेता म्हणून जायचं असेल किंवा नेता म्हणून पुढे वावरायचं असेल तर तुम्ही लोकांच्यासाठी काम केलं पाहिजे. वार्डामध्ये प्रत्येक घराघरापर्यंत तुम्ही गेला पाहिजे, तिथल्या त्यांच्या अडचणी बघितल्या पाहिजे. तर आणि तरच लोक हल्ली या स्पर्धेच्या युगामध्ये काम केल्याशिवाय कोणी काम नाही, मत देत नाही. त्यामुळे सगळ्यांनी काम केलं पाहिजे, लोकांच्या अडचणी जाणून घेतल्या पाहिजे, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले पाहिजे. वार्डाचा विकास असेल, भागाचा विकास असेल, गावाचा विकास असेल, या पद्धतीने सगळ्यांनी काम करावं. आणि हे सरकार ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभं राहतंय, आपण पाहिलंय. तशा पद्धतीचं काम आपण करावं अशी सर्वांना एक सूचना वजा विनंती करतो. पद्धतीचं काम सर्वांनी करावं. आम्हाला बोलून जो हा सन्मान दिला त्याबद्दल मुन्ना भोसले शहर प्रमुख आणि त्यांच्या सर्व सहकार्याला मी धन्यवाद देतो.
आहे आपल्या कामगारांचं आणि गृहोपयोगी आणि भाजी पण आहेत काय भांडे वाटप ही योजना चांगल्या प्रमाणात त्यांनी राबवून हा कार्यक्रम उत्कृष्ट असा राबवलेला आहे. मुन्नाच्या माध्यमातून असंच काम होईल अशी इच्छा व्यक्त करतो आणि मुन्नाला पुढच्या वाटचालीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये मुन्ना नगरसेवक म्हणून आपल्या समोर येईल एवढी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.